Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. छत्तीस वर्षीय पत्नीच्या ब्रेन ट्यूमरसह आजारपणाला कंटाळून अठ्याहत्तर वर्षीय निवृत्त मुख्याध्यापक पतीने तिचा गळा आवळून खून केला व त्यानंतर स्वतः आत्महत्या केली. ही खळबळजनक घटना जेल रोडवर सावरकर नगरात बुधवारी रात्री उघडकीस आली. या प्रकरणात उपनगर पोलिसांनी मृत पतीवर पत्नीच्या खुनाचा गुन्हा दाखल करून स्वतः आत्महत्या केल्याबाबत आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. गुरुवारी दुपारी या पती पत्नीवर त्यांची मुले व कुटुंबियांच्या हजेरीत शोकांकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान निवृत्त मुख्याध्यापकाची मन हेलावून टाकणारी चिठ्ठी आता समोर आली आहे. सव्वीस अकरा मुंबई हल्ल्याचा मास्टरमाइंड तहऊर राणा याला भारतात आणण्यात आलं आहे. तहऊर हुसेन राणा याला तात्काळ फाशी देण्याची मागणी करण्यात येत आहे. तर दुसरीकडे शिवसेना खासदार संजय राऊत यांनी राणाला ऐन बिहार विधानसभा निवडणुकीच्या काळात फाशी देण्यात येणार असल्याचा दावा करून खळबळ उडवून दिली. देशातील बँकांना गंडा घालणाऱ्या नीरव मोदी आणि मेहुल चौकशी यांचे लवकरच प्रत्यार्पण करण्याची मागणी सुद्धा त्यांनी यावेळी केली. त्यांनी माजी नौदल अधिकारी व भारतीय व्यापारी कुलभूषण जाधव यांचे प्रत्यार्पण करण्याची मागणी केली. रायगड किल्ल्यावरील वाघ्या कुत्र्यांच्या शिल्पावरून सुरू असलेल्या वादावर त्यांनी रोखठोक भूमिका मांडली. वाघ्या ते कुत्रं बघा, ते इथले तरी आहे का? लांब कानाचं कुत्रं इंडियामध्ये बघितलं का? ही ब्रिटिश कुत्री आहे, फेकून टाका, जास्त कौतुक कशाला हवं, असं उदयनराजे म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाबाबत खासदार उदयनराजे आक्रमक दिसले. शिवाजी महाराज यांचं राष्ट्रीय स्मारक दिल्लीत व्हावं अशी मागणी त्यांनी केली. अरबी समुद्रात शिवरायांचं स्मारक व्हावं अशी मागणी त्यांनी लावून धरली. जर अरबी समुद्रात स्मारक होणे शक्य नसेल, राज्यपाल भवनाची अठ्ठेचाळीस एकर जमीन आहे, त्यामुळे राज्यपाल भवनात शिवरायांचे स्मारक व्हावं अशी उदयनराजे यांनी मागणी केली. राज्यपाल महोदयांना जागा लागते किती असा सवाल त्यांनी यावेळी केला. सर्वप्रथम स्त्री शिक्षणाची शाळा जर कुणी सुरू केली असेल तर ती थोरले प्रतापसिंह महाराज यांनी सुरू केली. एका दृष्टिकोनातून आपण पाहिलं तर थोरले प्रतापसिंह महाराज जे बोलत होते त्यांचं महात्मा फुलेंनी अनुकरण केलं. स्त्री शिक्षणाची शाळा जर कुणी सुरू केली असेल तर ती थोरले प्रतापसिंह महाराज यांनी सुरू केली.
ती देखील स्वतःच्या राजवाड्यात सुरू केली. त्या राजवाड्यात कालांतराने ज्यांनी देशाचं संविधान लिहिलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं प्राथमिक शिक्षण त्याच राजवाड्यात झालं. खासदार उदयनराजे भोसले यांनी महात्मा फुले वाड्यात हे वक्तव्य केलं. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं स्वागत. पाहूया पुढील Batamya. नेहमी मौल्यवान वस्तूंची चोरी करत असतात. काही भुरटे चोरटे छोट्या मोठ्या गोष्टींची चोरी करतात. मंदिरांमध्येही चोरी करण्याचे प्रकार यापूर्वी अनेकदा घडले आहेत. देवांची मौल्यवान मूर्ती चोरट्यांनी चोरली आहे, परंतु आता देवाची दगडी मूर्ती सुद्धा चोरट्यांनी सोडली नाही. गावातील पारंपरिक मूर्ती चोरून चोरटे पसार झाले. ही घटना ठाणे जिल्ह्यातील कल्याण तालुक्यात घडली. आता पोलिसांनी वेगवेगळ्या टीम बनवत देवाला चोरणाऱ्या चोरट्यांचा शोध सुरू केलाय. अनंत महादेवन दिग्दर्शित फुले या चित्रपटावरून सध्या वाद सुरू आहे. आधी ब्राह्मण महासंघाने या चित्रपटावर आक्षेप घेतला, त्यानंतर सेन्सॉर बोर्डानेही त्यातील काही संवाद आणि दृश्यांवर कात्री चालवली. या चित्रपटाबाबत आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. चित्रपट कोणताही असो, त्याचा समाजावर कुठलाही वाईट परिणाम होणार नाही याची काळजी सरकार म्हणून आम्हाला घ्यावी लागते, असं ते म्हणाले. फुले हा चित्रपट महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्री फुले यांच्या समाज सुधारणेच्या संघर्षमय वाटचालीवर आधारित आहे. यामध्ये स्कॅम एकोणावीसशे ब्याण्णव web series fame Pratik Gandhi Mahatma फुलेंच्या आणि अभिनेत्री पत्रलेखा ही सावित्रीबाई फुलेंच्या भूमिकेत आहे. वाशिममधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. चारित्र्याच्या संशयावरून पतीने पत्नीची धारदार शस्त्राने निर्घृण हत्या केली. त्यानंतर पतीने स्वतः देखील गळफास घेऊन आत्महत्या केली. गौतम असं आत्महत्या केलेल्या पतीचं नाव आहे, तर ज्योती असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे. समोर आलेल्या माहितीनुसार गौतम हा आपली पत्नी ज्योतीच्या चारित्र्यावर संशय घ्यायचा. याच वादातून हे हत्याकांड घडलं आहे. त्याने आधी आपल्या पत्नीवर धारदार शस्त्राने वार केले. या घटनेत ज्योतीचा मृत्यू झाला. त्यानंतर गौतमने देखील गळफास घेऊन आपलं आयुष्य संपवलं. अजित पवार म्हणाले की काळजी करू नका, जरी नाशिक आणि रायगडचा तिढा सुटलेला नसेल तरी काम सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः लक्ष घालून तिथलं जिल्हा नियोजनाचं बजेट दिलेलं आहे, निधी दिलेला आहे. दोन्ही ठिकाणी निधी वाढवण्यात आलेला आहे. बावीस हजार कोटी रुपयांची सगळीकडे तरतूद करण्यात आलेली आहे. सुटेल, थोडासा धीर धरा, धीरे धीरे अशी प्रक्रिया त्यांनी दिली.
पुणे शहरातील अनेक मार्गावर प्रवाशांची मोठी गर्दी असते. या गर्दीचा फायदा घेऊन काही प्रवासी विना तिकीट प्रवास करतात. त्यामुळे बसमध्ये बसवण्यात येणारे ए आय कॅमेरे प्रवाशांची संख्या मोजून त्यांचा संदेश वाहकाला देतील. बसमध्ये किती तिकीट काढले गेले आणि किती प्रवासी आहेत याची माहिती वाहकाला मिळणार आहे. त्यामुळे बसमध्ये विना तिकीट असणाऱ्यांची माहिती वाहकाला दिली जाणार आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.